नाशिक महानगरपालिका, नाशिक जनसंपर्क विभाग, दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस. सामाजिक न्यायाची प्रेरणा आणि नशामुक्त समाजाची शपथ. नाशिक मनपात राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आज गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आणि जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचं औचित्य साधून विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मनपा मुख्यालयातील राजीव गांधी भवन स्वागत कक्षाजवळ राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस उपायुक्त प्रशासन आणि लक्ष्मीकांत साताळकर, नितीन पवार तसेच वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमास अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे, कार्यकारी अभियंता बाजीराव माळी, स्वीय सचिव दिलीप काटे, कैलास दराडे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, चंद्रकांत सोनार, योगेश अडभाई, संतोष चंद्रात्रे, संतोष काणे, मनीषा पाटेकर, साहेबराव भोसले, दीपक पुरी, विशाल नवले, संजय पटेल, दीपक बंद्रे, मनोज विभांडिक, मनोज गायधनी, रमेश पागे आदी पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नशामुक्त समाजासाठी प्रतिज्ञा देण्यात आली. प्रतिज्ञेचे वाचन जनसंपर्क अधिकारी श्री योगेश कमोद यांनी केले. नाशिक महापालिकेच्या वतीनं पुढील काळातही समाज सुधारणेसाठी आणि युवकांना नशेपासून दूर ठेवण्यासाठी जनजागृती उपक्रम राबवले जातील, अशी माहिती यावेळेस देण्यात आली.